सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हियन अव्हर्स्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624. तालुक्यातील जोर्वे येथील गट क्रमांक 7 मधील भिल्ल जमातीचा क्षेत्र 1 हेक्टर 30 आर दफनभूमीवरील सर्व अतिक्रमण 7 दिवसांमध्ये काढल्याबाबत आणि सातबारा उतारावरील दफनभूमी नाव कमी केल्याची तातडीनं चौकशी होऊन फौजदारी आणि ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करावे अशी मागणी विद्रोही आदिवासी महासंघाच्या वतीनं तहसीलदार यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. प्रांताधिकारी कार्यालय इथे या संघटनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. यावेळी विद्रोही महासंघाचे तालुका अध्यक्ष भास्कर बर्डे तसेच संस्थापक अध्यक्ष दिलीपराव बर्डे, बबन खैरे, विलास खैरे, दत्तात्रय जावळे तसेच हमीद भैया शेख, राजू शेख, अकबर शेख, प्रशांत गायकवाड, अमोल क्षीरसागर, प्रमोद इंगळे, अमित थोरात आदी मान्यवर उपस्थित होते. या निवेदनामध्ये त्यांनी म्हटलंय की मौजे जोर्वे येथील जमीन गट क्रमांक 7 मध्ये अनुसूचित जनजाती भिल्ल समुदायाची दफनभूमी जमीन आहे. आदिवासी भिल्ल समुदाय यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे मयत झालेल्या व्यक्तींना तिथे पूर्वीपासून दफन करतात आणि या अगोदर आदिवासी भिल्ल समुदायाचे अनेक पार्थिव सदरच्या जमिनीमध्ये दफन करण्यात आले आहेत. मात्र मागील एक महिन्यांपासून त्या दफनभूमीवरती जोर्वे गावांमधील काही राजकीय पुढाऱ्यांनी दहशत दादागिरीचा वापर करून तसेच ग्रामपंचायत जोर्वे यांनी बेजबाबदारपणे ठराव घेऊन सदरच्या दफनभूमीवरती घुसखोरी करून अनधिकृतपणे बांधकाम केलेले आहेत. तसेच आज रोजी जलजीवन योजनेच्या तळ्याचे, पाणीसाठ्याचे आणि इतर कामं सुरू आहेत. सदर दफनभूमीवरील जागेमधील वाळू उपसा मोठ्या प्रमाणात करण्यात आला आहे. दरम्यान या बेजबाबदार गैरकृत्यांमुळे आज दफनभूमी शिल्लक राहिली नाहीये. त्यामुळे दफनभूमीवरील दफन शवांची अपप्रतिष्ठा केली आहे. त्यामुळे भिल्ल समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्यात. त्यामुळे त्यांच्याविरुद्ध फौजदारी आणि ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करण्यासाठी लेखी आदेश करावेत. तसेच गट क्रमांक 7 मधील सातबारा उतारावरून भिल्ल समाजाची दफनभूमी हे नाव कमी कोणी केलं याची 7 दिवसामध्ये चौकशी करून त्या चौकशीचा अहवाल निवेदन करते यांना लेखी स्वरूपात कळवावा. सदर प्रकरणी हेतुपूर्वक टाळाटाळ केल्यास अथवा प्रस्तुत प्रकरणी यथायोग्य चौकशी न झाल्यास 7 दिवसामध्ये कुठलीही पूर्वसूचना न देता आपल्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन करण्यात येईल असा इशारा संघटनेच्या वतीनं देण्यात आलाय.
नमस्कार. जोर्वे गावामधील अनुसूचित जनजाती भिल्ल समाजाची दफनभूमी आहे. गट नंबर 7 मध्ये जे पूर्ण क्षेत्र 1 हेक्टर 30 आर म्हणजे 3 एकर 10 गुंठे क्षेत्र आहे. सदरच्या क्षेत्रावरती आदिवासी हा रीतिरिवाजाप्रमाणे मयत व्यक्तींचा दफनविधी करत असतो. त्या दफनविधी करत असलेल्या अनेक शव त्या जमिनीमध्ये गाडलेले होते. मात्र गावामधील जे काही स्थानिक ग्रामपंचायत असतील किंवा गावामधील जे काही धनदांडगे किंवा राजकीय प्रस्थापित जे लोक आहेत यांनी बळाचा वापर करून त्या दफनभूमीमध्ये बेकायदेशीरपणे घुसखोरी करून त्या जमिनीमधील माती आणि वाळूचा अमाबासा उपसा करून त्याची चोरी केलेली आहे. त्याचप्रमाणे ग्रामपंचायतने सुद्धा बेकायदेशीर ठराव घेऊन त्या जमिनीमधून बेकायदेशीर ठराव घेऊन त्या जमिनीवरती आज रोजी बेकायदेशीर बांधकामही केलेले आहे, ज्यामध्ये अंगणवाडी असेल, पशुवैद्यकीय दवाखाना असेल, त्याचप्रमाणे जलजीवनचे जे काही काम आहे ते सुद्धा त्याच जमिनीवरती सुरू केले असून अनेक मोठमोठाले खड्डे करून पाणी साठा केलेला आहे. हे करत असताना एक लक्षात घेतलं पाहिजे होती की अनुसूचित जनजाती भिल्ल समाजाची ती दफनभूमी आहे आणि त्या दफनभूमीचा वापर फक्त शवदफनसाठी केला जातो. मात्र यांनी बेकायदेशीरपणे आदिवासींचे जे काही शव गाडलेले होते त्यांची जी काही हाडं असतील किंवा त्यांची जी काही गाडलेले जे शवांची अवखाळा करून ते उपसून काढून आणि आदिवासींच्या धार्मिक श्रद्धांचा आणि भावनांचा अपमान केलेला आहे. ही गोष्ट अतिशय किळसवाणी आणि बेजबाबदारपणाची आहे. तरी आम्हाला ही गोष्ट लक्षात आल्यानंतर आम्ही समस्त ग्रामस्थ जोर्वे आदिवासी आणि त्याच पद्धतीने सर्व काही जाती समूहाचे लोक एकत्र आले आणि यांच्या ही गोष्ट निदर्शनात आल्यानंतर आज रोजी आम्ही तहसीलदार संगमनेर यांना लेखी स्वरूपात निवेदन देऊन सदर प्रकरणाची योग्य ती चौकशी करावी. त्याचप्रमाणे स्थानिक ग्रामपंचायतच्या ठरावाने ती जमीन, त्या जमिनीवरील सातबारावरील जे आदिवासी दफनभूमी असं जे नाव होतं भिल्ल समाजाचं, तेही नाव बेकायदेशीरपणे कमी करून आज रोजी सातबारा उतार्यावरती ते नाव आढळून येत नाही. या सर्व प्रकरणाची योग्य ती चौकशी 7 दिवसात करावी आणि ज्यांनी कोणी बेकायदेशीर वाळू आणि मातीचा उपसा करून चोरी केली आहे त्यांच्यावरती गौण खनी चोरीचा गुन्हा दाखल करावा. ज्या ग्रामपंचायतने असे बेकायदेशीर ठराव करून त्या जमिनीवर कंस्ट्रक्शन बांधले त्या सर्व कंस्ट्रक्शन निरस्त करून तो ठराव घेणाऱ्याही ग्रामसेवक, सरपंच आणि जे काही सदस्य असतील यांच्यावरती फौजदारी आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट प्रमाणे गुन्हे दाखल करावेत. त्याच पद्धतीने जी काही सातबारा उतार्यावरील जे बेकायदेशीरपणे नाव कमी केलेलं आहे आदिवासी भिल्ल समाजाची दफनभूमी असेल त्या सुद्धा अधिकाऱ्यांचं जे महसूलच्या असतील अथवा इतर यांची चौकशी करून त्यांच्या विरुद्धही कर्तव्यात हायगई कसूर करून आदिवासींना वेठीस धरल्याप्रकरणी त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करून त्यांच्यावरही ॲट्रॉसिटी गुन्हे दाखल करावे अशी मागणी आपण माननीय तहसीलदार संगमनेर यांच्याकडे केली असून 7 दिवसामध्ये सदर प्रकरणी तहसीलदार साहेब यांनी योग्य ती चौकशी करून योग्य तो अहवाल आम्हाला दिला नाही तर त्यांच्या दालनामध्ये आपण सर्व बैठक सत्याग्रह करून सर्व ती मागणी पूर्ण करणार आहोत. जय आदिवासी, जय.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.